नमस्कार मैत्रिणींनो, आजचा विषय हा खास गृहिणींसाठी आहे. फ्रेश आणि आनंदी राहण्यासाठी काही उपाय मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. गृहिणी ही हाऊसवाईफ असो की नोकरी करणारी असो, घरकाम हे तिला सुटलेच नाही. घरकाम तर प्रत्येकालाच करावे लागते. बरेचदा आपल्याला रोजच्या कामाचा कंटाळा येतो. तेच बोरिंग काम परत परत आपल्याला करावेसे वाटत नाही. म्हणूनच मी काही उपाय आज तुमच्यासोबत शेअर करते आहे. आपण नेहमी घरच्यांसाठी इतकेच काय तर दुसऱ्यांसाठीही नेहमी उपलब्ध असतो, परंतु स्वतःसाठी वेळ काढायचा म्हणजे आपण त्याकडे अजिबात लक्ष देत नाही आणि स्वतःकडे आपण दुर्लक्ष करतो. स्वतःसाठी थोडा वेळ काढायला जेव्हा आपण शिकतो तेव्हा आपल्यामध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. त्यासाठी आपल्याला आपले आवडते छंद जपायला पाहिजे. काही गृहिणींना उत्कृष्ट पदार्थ छान बनवता येतात, काहींना खूप छान होम डेकोरेट करता येते, तर काहींना खूप सुंदर गीत गाता येते. अशा प्रकारचे वेगवेगळे छंद आपण जपायला पाहिजे. रोज नवनवीन काहीतरी शिकण्यात वेळ घालवायला पाहिजे. यूट्यूबवरती भरपूर कोर्सेस अगदी फ्रीमध्ये उपलब्ध आहेत, त्याचा उपयोग आपण रिकाम्या वेळात केला पाहिजे. नवीन काही शिकल्याने आपल्या मनाला वेगळाच आनंद मिळतो. तसेच आपली मुले जर लहान असतील तर त्यांच्यासोबत पारंपरिक खेळ आपण खेळू शकतो. जसे पूर्वी आपण खडे, चौरष्ट, त्याचप्रमाणे बरेच पारंपरिक खेळ खेळत होतो. असे केल्याने मुलांना पारंपरिक जे खेळ होते ते सुद्धा माहीत होतात आणि आपलेही बालपण या खेळाच्या माध्यमातून बाहेर येते आणि एक वेगळाच उत्साह निर्माण होतो. तुम्ही जर कुठल्या ग्रुपला जॉईंट असाल तर ग्रुपमध्ये जेव्हा आपण एकत्र भेटतो त्यावेळी पारंपरिक खेळ घेऊ शकता.
सगळ्या मैत्रिणी मिळून जर आपण पारंपरिक खेळ खेळायला लागलो तर प्रत्येक मैत्रिणीमध्ये आपल्याला लहानपण पाहायला मिळते आणि एक वेगळीच मजा येते. शॉपिंग करणे महिलांचा आवडता छंद आहे. ऑनलाईन शॉपिंग करण्यापेक्षा कधीतरी बाहेर जाऊन शॉपिंग केली तर त्यामध्ये वेगळाच आनंद असतो. असे केल्याने आपला मूडही फ्रेश राहतो आणि घरकामातही. तसेच सर्वात महत्त्वाचे म्हणजे रोज व्यायाम करणे. 40नंतर आपल्याला व्यायामाची फार गरज असते, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. असे केल्याने आपल्या तब्येतीमध्ये गडबड होते. अर्धा तास तरी किमान आपण रोज व्यायाम केलाच पाहिजे. त्यामुळे फ्रेश, ताजेतवाने फील होते. मी सांगितलेले हे उपाय तुम्हाला कसे वाटले नक्कीच मला प्रतिक्रियेद्वारे तुम्ही कळवू शकता. भेटूया नवीन विषयासोबत. तोपर्यंत take care, bye, thanks for watching.